भाऊ राम राम. आजनी कविता नाव शे लेकीबाईतनी कथा. घरनामंदी जर साबूत संस्कार नसीन, घरनामंदी जर व्यसनाधीनता अशीन, त्याना बादनामंदी घरनामंदी रोज कटकट अशीन, तर कशी लेकीबाईतना हाल होतं. आणि जेव्हा आपण आपली पोरगी जेव्हा दुसराना घरे दी टाकतो आणि दिला बादनामंदी तिना तिठे काय समस्या होती, म्हणजे अशी समस्या झाली नाही पाहिजे, यानासाठी ही एक पोरगी आपना बापले सांगी रेणी की बाबा, बाबा, माना लगनना जो निर्णय शे तो जरा तू जरा व्यवस्थित घे. यानाच वरे आजनी कविता शे. तर कविता नाव शे लेकीबाईतनी कथा. बाबा मी तुनी लाडकी लेक, बाबा मी तुनी लाडकी लेक, बात जराशी मानी बी ऐक. टाकी दिदा पाळणा, भुलाया आणि खेळणा, टाकी दिदा पाळणा, भुलाया आणि खेळणा, मिना सोडा तो आंगण, बीतना जिठे माना बचपन. बोट धरीती तुना तोंड पाया इस्कोलना, बोट धरीती तुना तोंड पाया इस्कोलना, हरेक निर्णय माना कोना गिदा सांगना. म्हणजे माना जीवनना जो बी निर्णय शे त्या कोना गिदा. कब तक चूप धरस माले, आता मी भी लागनू बोलाले. कब तक चूप धरस माले, आता मी भी लागनू बोलाले. जोडू नको माना लगन फटाफट, जोडू नको माना लगन फटाफट, जिठे चालस रोज कटकट. जोडू नको माना लगन फटाफट, जिठे चालस रोज कटकट. असा घर सोडी दे, बिडीना धुवा, दारूना फवारा, असा घरना नको थारा. बात ऐकी घे मानी बी थोडीशी, बाबा मी तुनी लाडकी खुशी. बात ऐकी घे मानी बी थोडीशी, बाबा मी तुनी लाडकी खुशी. पैसा अदला धन सब हातना मैल शे, पैसा अदला धन सब हातना मैल शे, मोठा मकान मोठी शान, दिवसा ढवळ्या जेल शे. असा घर अशी खानदान, असा घर अशी खानदान, माना नजरनी फेल शे. असा रिश्ताले सोड लवकर, असा रिश्ताले सोड लवकर, डाव्या पायकू मार ठोकर. मान सन्मान शे जिठे, खुशी खुशी चाल तिठे. मान सन्मान शे जिठे, खुशी खुशी चाल तिठे. माणुसकीकू राहस सोयना, माणुसकीकू राहस सोयना, असा पाय मानासाठी पावना. तवाच म्हणून मी देव पावना, तवाच म्हणून मी देव पावना.
रिश्ता कराना टेमनामध्ये आपण सहज सोपा पद्धतीकू रिश्ता करी टाकतो, पण तो रिश्ता ज्याना घरे आपण करी रेणू तो घर बी आपण पाहायला पाहिजे की तो घरनामधील त्या लोगो कसा वागतं, त्यावना जो काही व्यसनाधीनता म्हणजे त्या जर कधी समजा दारू बीडी सिगरेटना नादनामध्ये असतील, त्या बादनामध्ये त्यावनी बोलानी जी लकब शे ती जर लकब व्यवस्थित नशीन, त्या बादनामध्ये त्यावना जर म्हणजे छोट्या छोट्या गोष्टीत रो राग येण्यावाला, क्रोध करण्यावाला, छोट्या छोट्या गोष्टीत रो मारामारी रो उतरण्यावाला असा लोगोतना संग रिश्ता न जोडता एक कुठंतरी साबूत घरंदाज लोक ज्या कुठंतरी माणुसकीवाला शेतं, प्रेमवाला शेतं, आदरवाला शेतं, सत्कारवाला शेतं, असा लोकोतना संग जर रिश्ता जोडला तर तो रिश्ता कधी बी कामना राहस. असा हे कवितामध्ये सांगाना प्रयत्न केला शे.